नमस्कार मंडळी, Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ना गाईच्या चिकापासून ना खरवस दाखवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट प्रमाणात दाखवणार आहे. तर मी आता जे घेतलेलं आहे गाईचं चीक आहे, 1 लिटर चीक घेतलेलं आहे. पण आता मी तुम्हाला तांब्याच्या मापाने पण मोजून दाखवते. एक मी तांब्या घेतलेला आहे, तर त्या तांब्यामध्ये मी हे चीक घालून तुम्हाला मी दाखवते केवढं आहे ते. तर आता हे जे पहिलं पॅकेट आहे ते अर्धा लिटरचं आहे, तर ते मी बघा तुम्हाला दाखवते. पूर्ण अन्नाचा तांब्या भरला जातो, म्हणजे हा थोडंसं जरासं कमी आहे, तेवढा आपल्याला अंदाज मग दुधाचाही कळला जाईल. मग आता मी हे बघा पूर्ण एक तांब्याभर हा अर्धा लिटर आहे, तेवढाच मापाचा दुसरा पण आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर हा सुद्धा तांब्या तेवढाच भरला गेला आहे. तुम्ही पाहिजे तर मोठा असा बाऊल घेतला त्या मापाने पण तुम्ही घेऊ शकता. तर आता हे 2 तांब्याभर मी चीक घेतलेला आहे. आता हे मी त्याच प्रमाणात मला दूध घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यामध्ये दूधसुद्धा घालणार आहे आणि नारळाचा रससुद्धा घालणार आहे. तर दूध तुम्हाला मी आधी तुम्हाला दाखवते. एक तांब्याभर दूध घेतलेलं आहे, तेवढ्याच मापाने तेवढंच घेतलेलं आहे मी एक तांब्याभर, आणि तेवढाच एक तांब्याभर मी नारळाचा रससुद्धा घेणार आहे. तर हे घेतलेलं आहे मी ओलं खोबरं. ओलं खोबरं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर पाणी घालून आपल्याला ना याचा रस काढून घ्यायचा आहे, म्हणजे वाटून घ्यायचं, मग आपल्याला चाळणीमध्ये त्याचा रस काढून घ्यायचा आहे. असा मी पूर्ण तांब्याभर मी काढलेला आहे रस. तर आता हे मी वाटून तरी तुम्हाला मी दाखवते, तरी पण असं हे वाटून घ्यायचं आणि हे बघा या प्रमाणात. तर हे मी अजून एकदा वाटणार आहे. हे एकदा जेवढा जिचा रस निघतो तेवढा मी काढून घेणार आहे आणि परत एकदा थोडंसं पाणी घालून मी ह्याला मिक्सरला वाटून परत मी याचा रस थोडासा काढणार आहे. असा मी हा तांब्याभर रस काढून घेते. तर बघा आता मी हा काढलेला आहे, पूर्ण रस मी काढून घेतलेला आहे. हे बघा बरोबर परफेक्ट घेतलेला आहे, तेवढं जेवढं चीक आहे तेवढंच घेतलेलं आहे. तर 2 तांब्या घेतलेला आहे मी चीक, एक तांब्या घेतलेला आहे मी दूध आणि एक तांब्या मी नारळाचा रस घेतला आहे. तुम्ही पाहिजे तर बाऊलच्या मापाने पण तेवढंच घ्यायचं आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे गूळ. तर गूळ मी चवीनुसार घालणार आहे, म्हणजे आधी गूळ मी हा पूर्ण पाव किलोच्या वर गूळ आहे तो मी घालून घेणार आहे आणि ह्याच्यात मी साखरसुद्धा घालणार आहे. तर चांगलं ना साखर घातल्याने पण चांगला घट्टपणा येतो. तर थोडा गूळ जास्त घालायचा आहे, साखर थोडीच घालायची आहे. पाव वाटीभर मी साखर घातलेली आहे आणि गूळ मी पाव किलोच्या जरा वर आहे. तर आता मी हे सगळं मिक्स करून घेते.
आता गूळ जर मिक्स झाल्यानंतर आपल्याला गोड किती झाले ते अंदाज कळेल, त्या प्रमाणात तुम्ही जर वाटलं गूळ कमी आहे तर तुम्ही त्याच्यात थोडंसं गूळ अजून वापरू शकता. साखर फक्त थोडीशी घालायची, म्हणजे चांगला असा त्याला घट्टपणा येतो त्या खरवसला.
आता मी हे सगळं मिक्स करून घेते. आता आपण याच्यात ना कलर येण्यासाठी ना थोडीशी हळद घालायची आहे. तुम्ही पाहिजे तर खोबरं वाटताना पण तुम्ही घातलं तरी चालेल. तर मी जर असं वरून घालते आणि म्हणजे थोडंसं पाव चमचाच घातलं, जास्त घातलेलं नाही आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, गाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यात काही जर कचरा वगैरे असेल तो सगळा निघून जातो, कारण गूळ वगैरे आपण घातलेला आहे त्याच्यात थोडासा कचरा असतोच, त्याच्यामुळे हे सगळं मी गाळून घेणार आहे. तर आता हे सगळं चीक मी एकदा गाळून घेते. जरा गाळून घेतलेलं आहे.
झालेलं आहे. आता
आता हे जे काही थोडे गुळाचे खडे वगैरे काही कचरा वगैरे असेल तो सगळा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर. त्या वेलची पावडर तुम्ही मगाशी घातली असेल तर सगळी त्याची चव निघून जाणार, म्हणून वेलची पावडर आत्ता घालायची आहे. तर हे सगळं आता मिक्स करून झालेलं आहे. गॅसवर मी आधीच एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, म्हणजे आतमध्ये हा टोप राहिला पाहिजे तेवढा, त्याच्यापेक्षा जरा मोठं पातेलं घेतलं आहे. आता याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. पाणी आधी थोडं कमीच घालायचं आहे, नंतर वाटलं तर आपण साईडनी घालू शकतो. आता हा टोप बघून घ्यायचा, तर आता पाणी काय जास्त वर येत नाही, तर थोडंसं मला पाणी लागणार आहे म्हणून साईडला तर थोडंसं मी पाणी याच्यात घालून घेते, म्हणजे साईडनी घालून घ्यायचं आहे, म्हणजे अंदाज आपल्याकडे. आता आपल्याला झाकण लावायचं आहे ह्याला आतल्या टोपाला, आणि परत वरूनसुद्धा एका टोपाला आपल्याला झाकण लावून 35-40 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आधी जर असं गॅस फास्ट करायचं आहे, 2 मिनिटांनी आपण गॅस बारीक करायचं आहे. हे सगळं बारीक गॅसवर आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बारीक गॅसवर हे शिजवून घ्यायचं चांगलं. शिजवून झाल्यानंतर आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला 5-6 तासासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे सेट व्हायला. तर आता तुम्ही पाहिजे तर हे ना रात्री पण करू शकता, म्हणजे रात्री करून ठेवायचं आहे आणि नंतर गॅस पूर्ण चांगलं 30-35 मिनटं चांगलं 40 मिनटं असं वाफेवर शिजवून घ्यायचं आणि रात्रभर त्या टोपामध्ये तसंच ठेवायचं, चांगला सेट होतो खरवस. आणि मी आता हे दुपारच्या टायमाला केलेलं आहे आणि आता दुपारी म्हणजे 3च्या दरम्यान मी केलं होतं आणि रात्री 8-9च्या दरम्यान तुम्हाला मी हे दाखवते. बघा मस्त असं सेट झाला. अजून हे सेट होण्यासाठी पण जर तुम्हाला अजून ते घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना अजून मस्त सेट होतो हे. तर आता हे बघा तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवते, मस्त असा हा खरवस तयार आहे. वरती आहे ते वेलचीचं आहे आणि हळदीचं आहे. तर आता तुम्हाला मी कटिंग करूनसुद्धा दाखवते. बघा मस्त असे त्याचे ना वड्या पडल्या जातात, खायला अप्रतिम आहे, खूप छान झाली अशी वडी ही. आणि फ्रीजमध्ये ठेवली तर अजून थोडीशी घट्ट होते आणि जरासुद्धा कुस्करा झाला नाही. ज्या मी प्रमाणात सांगितलं त्या प्रमाणात नक्की हा खरवस करून पहा, तुम्हाला हा खरवस नक्की आवडेल. आता तुम्हाला मी याची वडीसुद्धा पाडलेली दाखवते कशी मस्त अशी अख्खीच्या अख्खी निघणार आहे. आणि ही जर असं अजून थोडं अजून सेट व्हायला दिलात ना फ्रीजमध्ये, मस्तच अजून एक नंबर होईल. तर हा खरवस मी एकदम योग्य प्रमाणात तुम्हाला दाखवलेला आहे, तर ह्या पद्धतीत नक्की करून पहा. आणि हा खरवस जर तुम्हाला आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही बघा तुम्हाला तर मी वडी कट करूनसुद्धा दाखवते, मस्त मस्त अशी आतून ना जाळी पडली जाते आणि खूप चांगला असा शिजलेला पण आहे. नक्की या पद्धतीत करून पहा आणि चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.